सायकलने प्रवास करतोय Delhi to Kolkata. So Delhi to Kolkata तो आता जातोय. तर मित्रांनो, इथं असं फिरत फिरत होतो आणि मला इथं दिसलं रशियन, तर लय भारी वाटत आहेत. दिसते BK cafe
dhaba.
इथे आम्ही आता खायला आलेलो आहे हे सर्व फ्रूट्स. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे इथे स्वप्ननगरी मुंबईमधनं. तर मित्रांनो, चाललो मी आता फिरायला. सकाळचे वाजले 6 आणि माझा भाऊ आणि मी जातो आहे का रे. सो कुठे जायचं आपल्याला?
चर्चगेट.
तर मित्रांनो, आपण आता सकाळच चर्चगेटला जाणार आहोत. सो धमाल करू आजच्या व्हिडिओमध्ये, बघूया लवकरच जाऊया पटापट.
तीन सीटे बोललो असतो.
रिक्षाची इथं वाट बघूया, रिक्षावाला भेटते काय आणि मग पटापट जाऊया. सो गाईज, बसले आता रिक्षामध्ये आणि चाललोय आता स्टेशनला. पहिला पहिला स्टेशनला जाऊ, नंतर मग तिकडनं जाऊ ट्रेन पकडून तिकडे इकडे काढूया. सो जाऊया पटापट स्टेशनला आणि चला. स्टेशनवरती पण लाईन बघा किती आहे, खूप लाईन आहे. इतकी लाईन आहे की काय विचार नका. आता इतकी लाईन इथनं आपल्याला जायचं आहे, डेंजरस सीन. सो पटापट तिकीट काढूया आणि जाऊया आपण.
5 minutes later.
मस्तपैकी तिकीट काढलं आहे, आता निघतोय वरती, जातोय वरती आता. सो जाऊया पटापट ट्रेनला, आधीच उशीर झाला आहे थोडा. सो निघूया पटापट मस्तपैकी, चला. काय आला आता बोरिवलीच्या इथे आणि बोरिवलीवरनं दुसरी ट्रेन दुसऱ्या ट्रेनकडे जाणार आहे. सो जाऊया पटापट, दुसरी ट्रेन चेंज करू. गाईज, आम्ही आता उतरलो चर्चगेटच्या इथे, गेटवे मरीन लाईनला जाऊया पटापट मस्तपैकी. सो बघत राहा तुम्ही, मी दाखवत राहतो, तोपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला पटापट जाऊया आता. चहा प्यायला घेतोय आता मस्तपैकी, थोडा चर्चेस करू मस्तपैकी आणि आता चहा पिऊ आता, कारण नाश्त्याचं टाईम झाला आहे, पण आधी आम्ही चहा पिणार आहे, कारण घरातून चहा पिऊन नाही आलेलं आहे. सो आता पहिला चहा पिऊया, नंतर मग नाश्ता करूया. ओके. सो मित्रांनो, इथं फाउंटन मग कसला भारी दिसतोय. मोबाईलमध्ये एवढे चांगला दिसत नाही, पण इथं प्रत्यक्षामध्ये खूप छान दिसतोय, खरंच लय भारी. तर गाईज, इथं लिहिलेलं आहे मस्तपैकी I love Indian navy आणि अशी शिप आहे इथे, ते खतरनाक वाटतंय. शिपकडे बघून असं वाटतं की रिअलच आहे असे वाटतंय. मस्त बनवले आणि ते नाव पण खूप छान दिसतंय. सो इथं सर्व अशा गाड्या थांबल्यात आणि खूप छान वाटतंय. किती असं असं वाटतं की जुनं वगैरे आहे इकडे.
सो छान वाटतंय पण याला बघून मस्त. काय आहे मला माहीत नाही, पण मस्त वाटतंय मग एकदम लय भारी झकास. विनीतचा मित्र आहे आणि आम्ही तिघंजण आलोय फिरायला. हे मला शिकवतात इकडं मुंबईला फिरवायला हे लोक, कारण मला माहीत नाही. मी एवढा मोठा झाला तरी मला मुंबईचं माहीत नाही, कारण मी येत नाही त्यामुळं मला माहीत नाही. जे आहे ते सरळ बोलतो. तर आता हे मला शिकवतात इकडे तिकडे फिरायचं कसं. सो फिरूया आता यांच्याबरोबर मस्तपैकी, तुम्ही पण बघत राहा शेवटपर्यंत. हाय कर भाव. तर चला आता मित्रांनो, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं पुतळा दिसला आणि सर्वांना मानाचा आदराचा जय शिवराय. सो मस्त वाटतोय पुतळा, पाठून दिसतोय, पुढे जाऊन पण बघू आपण, पण पहिला दिसला म्हणून डायरेक्ट नजर टाकली आणि त्यांचा थोडा आशीर्वाद घेतला. आणि इथे आहे गेटवे ऑफ इंडिया. सो आता लांबून दिसतोय, जरा पुढे जाऊया मग दिसेल मस्तपैकी. सो चला पटापट जाऊन आला आता गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ आणि जवळून खूप भारी वाटतंय, खूप मोठं वाटतंय. आणि हे ताज हॉटेल, हो भाई प्रत्यक्षात बघतोय, इतक्या वर्षामध्ये मी टीव्हीमध्येच बघत होतो, पण इथे आता पहिल्यांदाच आलो आहे. खतरनाक वाटतं मित्रांनो, काय बोलू आता. माझ्यासाठी ते खूप म्हणजे मी बघितलं नाही असं, पहिल्यांदा बघितलं. खतरनाक वाटतं एकदम, मस्त वाटतंय. आणि सेकंड ताज आहे ॲक्च्युली, लय भारी. इकडे बोटी लागल्यात मस्तपैकी आणि इथे काका ते बोट धुतात आहे, चकाचक करताय त्यांची. आणि इथे बोटी लागल्यात, पण थोडं पाणी मित्रांनो गदूळ आहे, आपल्याकडे एकदम स्वच्छ भेटतं. गाईज इथे आहे स्वामी विवेकानंद. ऊन येतं त्यामुळे दिसत नाही व्यवस्थित तिकडून, तर आपण इकडनं घेऊया. तर गेटवे ऑफ इंडियाच्या इथं स्वामी विवेकानंदसुद्धा दिसले आपल्याला, म्हणजे त्यांचा पण पुतळा आहे इथे आणि मस्त आहे आणि मोठा आहे, खूप छान आहे. मला माहीत नव्हतं की इथं स्वामी विवेकानंदांचा पुतळा आहे. फक्त कोणी जेवढं पण बघितलं आहे फक्त गेटवे ऑफ इंडिया दाखवले तेवढं बघितलं आहे, पण इकडे असं कोणी दाखवलं नाही, शूट नाही केलं. सो मी केलं आहे. आणि इथं महाराजांचा पण पुतळा आहे, तो पण मी बघितला नव्हता. सो आता इथे बघितलं आहे, पुढून दिसतोय मस्तपैकी, बघा छान दिसतोय हे पण. सो खतरनाक एकदम. सो गाईज आता ह्या गेटच्या मागे जाऊया आणि बघूया कसं वाटतंय. पण खूप छान वाटतंय मित्रांनो. क्या हुआ, मस्त वाटतंय. ऐसा यहाँ भी आके ऐसा लगा कि दिल गार्डन गार्डन हो गया पहली बार. बहुत अच्छा है, बहुत मजा आ रही है यहाँ पे. तो पाणी बघा कसं मस्त वाटतंय. तर कोणी बघितलं असेल कोणी नाही मला माहीत नाही, पण मी पहिल्यांदा बघतोय पहिली गोष्ट. <laughs> तर मस्त वाटतंय एकदम. बोट दाखव मला.
सगळीकडे बोट चालल्यात आणि खूप साऱ्या बोटी लागल्या तिकडे. हे मागचा भाग आहे आणि खूप छान वाटतंय मित्रांनो. कलर नाही पण कलर असतं तर एवढा चांगला वाटणार असं मला वाटतंय, पण बिना कलरचं पण खतरनाक वाटतंय. आणि हा बोट तिथे सर्व लागल्यात, नौका, खतरनाक वाटतंय एकदम. तर मित्रांनो इथं असं फिरत फिरत होतो आणि मला इथं दिसलं रशियन. तर लय भारी वाटत आहेत, दिसत आहेत पण छान.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
मस्तपैकी एकदम खतरनाक नजारा आहे एकदम,
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
लय भारी. हे ताज हॉटेल मुंबईचं आणि इथे 26/11 यावेळेस बॉम्ब ब्लास्ट झाला होता, तेव्हा एकदम जरा हालत त्याची बिकट झाली होती, पण आता मस्त केलं, सुधारलं व्यवस्थित आणि खूप छान वाटतंय मित्रांनो. आतमध्ये जायचा विचार होता पण म्हटलं आता टाईम नाही, नंतरला जाऊ.
कुछ भी, कुछ भी.
तर आतमध्ये पण गेलो होतो. सो आतमध्ये आता नाही जाणार आहे कारण राहू दे मित्रांनो, 600 रुपयाला एक चहा भेटत असतं तर आतमध्ये कोण कशाला जायला उगाचच. मस्त वाटतंय. आपण सध्या तरी बाहेरनंच बघू, एक दिवस येईल तेव्हा आपण पण आतमध्ये जाऊन बघू मस्तपैकी. सो खतरनाक वाटतंय एकदम, लय भारी. इथे आम्ही आता खायला आलेलो आहे हे सर्व फ्रूट्स. सो अभी लिया हमने, अच्छा है. सो चला तुम्ही पण या खायला, खाऊया पटापट. ओके. सो मित्रांनो इथे आपण आता ताज हॉटेलच्या खाली आहोत आणि खूप भारी वाटतंय आणि आता खूप छान दिसतंय म्हणजे. सो मित्रांनो रशियन बघा कसले आले पूर्ण झालं.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल.
आपलं मस्त आहे, छान आहे, चांगलं पुण्य आहे. म्हणजे एका मुख्या प्राण्यांना कसं खाणं घालणं म्हणजे एकदम पुण्याचं काम असतं, म्हणजे लय भारी पुण्य करतोय तो भावा, मस्त करतोस आहे जे काय आहे ते. So bye bye Gateway of India. So finally guys बसलो आता बसमध्ये आणि पूर्ण AC बस आहे आणि खूप छान वाटतंय. सो आता आम्ही चाललोय मरीनला, आता मरीनला जातोय.
सो तिकीटचं प्राईस किती आहे माहिती आहे मित्रांनो? सो मित्र, तिकीटचं प्राईस तिघांचं आमचे 18 रुपये झालं आहे, म्हणजे इतकं कमी. आणि एवढ्या कमी रुपयात आम्ही आता जाणार आहे तिकडे मरीनला. सो जाऊया पटापट मस्तपैकी. अजून तिकडे पण बघूया कोण भेटतंय काय अजून. <laughs> सो मस्त आहे, एकदम गारगार वाटतंय. चला. सो फायनली काय झालं आता मरीनला. आणि आता हे बघा किती खतरनाक दिसतोय, मस्त दिसतोय. सो गाईज, खूप मस्त वाटतं इकडे मरीनला येऊन. आता ऊन आहे त्यामुळे एवढं खास नाही वाटत आहे, पण संध्याकाळ होते ना जेव्हा रात्र, म्हणजे एकदम मस्त वाटतं थोडं रात्रीचं, कारण लाईट वगैरे असतात, छान दिसतं. सो मित्रांनो, आपण थोडं इथं फिरूया, मस्तपैकी एन्जॉय करूया आणि छान वाटतं एकदम. म्हणजे एवढं पण हे एकदम भारी, म्हणजे काय बोलू आता, इतकं छान वाटतंय की आणि एकदम खतरनाक वाटतंय. पहिलं लय भारी. असं आता जाऊसं वाटत नाही इकडनं, पण आपल्याला जायचं आहे घरी. सो जाऊया आता, इकडचं बघून झाल्यावर कुठं अजून कुठे जायचं आहे बघूया, डायरेक्ट मग घरी जाऊया. सो मित्रांनो, इथे एक भेटला आहे भाऊ, तो एकदम सायकलनी प्रवास करतोय Delhi to Kolkata. So Delhi to Kolkata तो आता जातोय. भाई एक बार हाय कर दो. हां, सो आता तो कोलकात्याला चाललाय. चलो बाय, टाटा. सो इतक्या लांबून सायकलने प्रवास करणं म्हणजे खूप कठीणच आहे ॲक्च्युली, कारण एवढ्या सायकलने मी तर नाही जाऊ शकत. मी खाली 1 किलोमीटर जाऊ शकत नाही सायकलने. तर दीदी का ब्रेकअप हो गया शायद. सो गाईज, आलो मी आता मॅकडॉनच्या इथे, आता थोडं खायला आलो आहे. सो थोडं खाऊया, थोडं ऑर्डर दिलं आहे, आता येईल ते पटकन. तोपर्यंत थोडं इकडे बघा कसं वाटतं, मस्त वाटतंय, लय भारी. सो आधी ऑर्डर येऊ दे, मग दाखवतो. हे आलं आहे बर्गर किंग BK cafe. आणि ह्या काट्या आहेत, ह्या वाटतं बांबूचे आहेत, ऐसा लग रहा है मेरे को. सो तर गाईज बर्गर आहे आणि फ्रेंच फ्राईज. ह्या काट्या आहेत, काट्या आता बुडवून खायचे बटाट्याचे. <laughs> सो या तुम्ही पण, आम्ही पण खातो आता. सो इथनं निघूया आता खाऊन पटापट. मित्रांनो, आपलं खाणं इकडे ठेवलेलं आहे आणि बिल ह्या साईडला आहे, कारण बिल एवढं मोठं आहे त्यासाठी त्याला सेपरेट ठेवलं आहे. <laughs> काय बोललं, काट्यावर मला हसायला येते काय पण म्हणा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नळ्या केवढ्याशा वाटत आहे काय किसने बनाए ये मुजस्समा. चलो फटाफट खाते. टॅमॅटोची चटणी.
चटणी चटणी, टॅमॅटो चटणी बोल.
तर मित्रांनो टॅमॅटोची चटणी आहे, बोले तो किसान जाम. ओ भाई. तर सो चटणी नाही ॲक्च्युली, किचप असं म्हणतात, टॅमॅटो किचप क्लासिक. सो आणि हे वडापाव, हा वडापाव आहे आणि याला लावून खायचा आहे तो. सो किचप. तर मित्रांनो बर्गर आहे आणि बर्गरला लावून आता किचप खायचं आहे. आता हे असं थोडं. तर मित्रांनो बर्गर आहे, ह्या काट्या आहेत आणि वडापाव आहे,
मिरची येते मिरची.
मिरची, व्हाईट मिरची. तर खाऊया पटापट. यम्मी बहुत बहुत अच्छा. ह्याचा दारू आहे.
कॉफीवाला.
आपलं खाऊन झालंय मस्तपैकी, पिऊन पण झालंय, जे काय होतं ते खाल्लेलं. आणि आता बीके धाब्याच्या इथे बसलोय. तर ॲक्च्युली बीके ढाबा नाही, बीके कॅफे का नाम आहे. ढाबा ढाबा आपल्याकडे. सो इकडे खाऊन झालं, आता निघूया आपण डायरेक्ट बाहेर जाऊया. बीके कॅफे <laughs> सो आणि बर्गर किंग असं नाव आहे ह्याचं.
ढाबा.
सो आता इकडून निघूया फटाफट, खाऊन झालं आपलं. आणि खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते की मी कुठे गेलो होतो ते.
अबे साले.
फटाफट घरी जाऊया आणि डायरेक्ट कंटाळा आता खूप कंटाळा नाही, जास्त ऊन लागायला लागला आणि घरचे पण बोलवतात की या लवकर. सो या आता खाऊन झालं आपलं आणि आता निघूया पटापट. फायनली गाईज आम्ही आता घरी आलेलो आहे. घरी जातोय आता चालत आणि थोडं थम्सअप घेतलेलं आहे, आईस्क्रीम घेतलं आहे छोट्या बहिणीला. सो पटापट आता घरी जाऊया चालत चालत. दम पण खूप लागला, इतका दम लागला आहे की सकाळी मित्रांनो 5-5:30 वाजता आम्ही घर सोडलेलं आहे. आता वाजलेत किती, दुपारचे 2 वाजलेत आणि आम्ही आता येतोय. खूप दमलेलं आहे आणि चालाय पण लागते खूप. सो पहिला घरी जाऊया पटकन. फायनली गाईज आलो आहे आता घरी आणि आता घरी जातो, जरा फ्रेश बिश होतो असतो आणि भूक पण लागले. आपली बर्गर खाल्लीला पण मला भूक लागले. सो आता घरी जातो. तर जर चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो व्हिडिओ पोहोचवा, कारण आपल्याला अजून खूप काही दाखवायचं आहे, खूप काही करायचं आहे. सो तुमचं सहकार्य माझ्या पाठीशी कायम राहू दे आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा. सो आतापुरतं एवढंच, चला बाय बाय.